विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की 50% आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे. ते खरे बिगर राजकीय असो, काय हरकत नाही. बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही, बाबांची सेवा फक्त नगराध्यक्षांनी केली नाही. कित्येक परिवार गेल्या 50 वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीनंतर सेवा करतात, त्यांचा विचार केला पाहिजे. वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जातं आणि राजकीय पुनर्वसनाची जागाच नाही हो. शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो, या शिर्डीचा विकास होऊ शकतो. शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान 6 महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, तर शिर्डीच्या पुढच्या 50 वर्षामध्ये एकही माणूस उपाशी झोपणार नाही, असं काम आपण करून दाखवू. आणि संधी मिळणार आणि संधी बाबाच देणार. कोणी कितीही तक्रारी करू, कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी कितीही शिष्टमंडळ भरू, संधी बाबाच देणार. बाबांना योग्य वेळ आल्यानंतर, बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील, कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे. मटक्यावाला, रात्री दारू पिऊन बायकोला मारणारा, टक्केवारी घेणारा, का खरंच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर गोरगरिबांच्या उद्धारासाठी वापरेल, बाबा त्याचीच निवड करणार. कोणी काही जरी ठरवलं तर ही काळी दगडावरची पांढरी रेघ आहे. जो खरंच प्रामाणिक आहे, जो खरंच नैतिकतेने काम करणार, त्याचीच निवड बाबा करणार. त्यामुळं.